नमस्कार. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ना, तो विषय खूप लोकांच्या आयुष्याशी अगदी जोडलेला आहे, कारण thyroid ही इतकी कॉमन समस्या झालेली आहे की मला असंख्य प्रेक्षकांनी गेल्या दोन तीन वर्षात कमेंट्समध्ये आग्रह केला की या विषयावर व्हिडिओ बनवाच. आणि जेव्हा मी पेशंटशी thyroid विषयी बोलते तेव्हा खूप वेळा माझ्या लक्षात येतं की त्यांच्या घरात म्हणा, नातेवाईकांमध्ये म्हणा, मित्रमैत्रिणींमध्ये किमान एक तरी व्यक्ती थायरॉइडची टॅबलेट घेत असते. विशेषतः महिलांमध्ये हा प्रॉब्लेम जास्त दिसतो. काही अभ्यासांमध्ये, रिसर्चमध्ये असं प्रूव्ह झालंय की भारतात जवळजवळ दहा पैकी एका स्त्रीला hypothyroidism आहे. आणि तरी सुद्धा अनेक लोक थायरॉइडला फक्त रिपोर्ट चा झालेला बदल असतो ना तेवढ्यापुरतंच पाहतात. काय होतं की रिपोर्टमध्ये टी एस एच वाढलेलं असतं, टी थ्री टी फोर कमी असतात की लगेच टॅबलेट सुरू होते आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की संपला आता विषय. पण जेव्हा मी पेशंट्स बघते तेव्हा लक्षात येतं की रिपोर्ट्स नॉर्मल असतात तरी सुद्धा थकवा असतो किंवा वजन कमी होत नाही, पाळी बिघडलेली असते सायकल त्याचं, किंवा खूप केस गळत असतात. या सगळ्या समस्या असूनही रिपोर्ट नॉर्मल असतात. म्हणूनच एक महत्वाची गोष्ट लक्षात येते की रिपोर्ट नॉर्मल आहेत म्हणजे तुमच्या शरीरातलं सगळं नॉर्मल आहे असं नाही. हा, thyroid म्हणजे फक्त आकड्यांवर अवलंबून राहायचं नाहीये, तर thyroid म्हणजे तुमचे हार्मोन्स, तुमचं मेटाबॉलिझम, पचन, झोप, मनस्थिती, तुमची जीवनशैली या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असतो. आजच्या व्हिडिओत याच विषयावर आपण सविस्तर आणि शास्त्रीय चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora. आता थायरॉइडच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवण्याचं एक वाक्य म्हणजे thyroid काय हे तुमच्या चुकीमुळे किंवा आळशीपणामुळे झालेलं नाही, तर हा शरीरात झालेला एक जैविक बदल आहे, ज्याच्यासाठी योग्य अवेअरनेस, योग्य उपचार आणि पेशन्स असेल तर ते व्यवस्थित मॅनेज होतं. thyroid ही ग्रंथी असते ती मानेच्या खालच्या भागात असलेली फुलपाखराच्या आकाराची एक छोटीशी ग्रंथी असते, पण काम खूप मोठं असतं बरं का. या ग्रंथीमधून जे हार्मोन्स तयार होतात टी थ्री आणि टी फोर, ते आपल्या शरीरातल्या प्रत्येक सेलपर्यंत पोहोचतात. हा, या ग्रंथीचं कार्य खूप महत्वाचं आहे. शरीराची वाढ, हा डेव्हलपमेंट, मेटाबॉलिझम, तुमची एनर्जी, तुमची मानसिक स्थिती, पचनक्रिया, हृदयाचं कार्य, स्नायूंची कार्यक्षमता किंवा मेंदूचं कार्य, या सगळ्यांवर thyroid हार्मोन्सचा इम्पॅक्ट असतो. म्हणून thyroid बिघडलं की एकच लक्षण दिसत नाही, तर वेगवेगळ्या लेवल्सवर वेगवेगळ्या सिस्टीम्सच्या खूप कंप्लेंट सुरू व्हायला लागतात. आता hypothyroidism म्हणजे काय, तर thyroid ग्रंथी कमी प्रमाणात हार्मोन तयार करते. याला आपण म्हणतो टी टी थ्री आणि टी फोर कमी आणि टी एस एच वाढलेला असतो. याला आपण वेगळ्या भाषेत समजून घेऊ शकतो की थोडक्यात तुमच्या शरीराचा मेटाबॉलिझम किंवा अग्नी मंद झालाय. अग्नी म्हणजे फक्त पचन नाही बरं का, आयुर्वेदात तर जठराग्नी, धात्वग्नी, भूतग्नी असे तेरा प्रकारचे अग्नी सांगितलेत. तर hypothyroidism मध्ये हे पेशी पातळीवरचं जे मेटाबॉलिझम असतं ना ते मंद झालेलं असतं. म्हणजे तुम्ही जेवता पण त्याचं नीट रूपांतर जे एनर्जीमध्ये किंवा मसल्समध्ये, हार्मोन्समध्ये व्हायला पाहिजे तेच होत नाही. काही महिलांमध्ये ड्युरिंग प्रेग्नन्सी किंवा मेनोपॉजच्या काळात थायरॉइडची समस्या सुरू होते, कारण त्या काळात हार्मोनल चेंजेस आहेत ते खूप वेगानं होत असतात.
अशा अवस्थेमध्ये काय लक्षणं दिसतात नेमकी? तर वजन खूप अचानक वाढतं, पूर्ण शरीरावर सूज यायला लागते, विशेषतः चेहऱ्यावर किंवा पायांवर सूज येते, हातपाय कोरडे पडतात, खूप त्वचा कोरडी पडते, सतत थकवा येतो, चिडचिड होते, कधी सांधेदुखी होऊ शकते किंवा जडपणा जाणवतो, केस कोरडे होतात, केस गळतात, तुटतात किंवा पातळ होतात, अशी लक्षणं दिसतात. या पेशंटना थंडी खूप वाजते, मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे बद्धकोष्ठ होऊ शकतं, कॉन्स्टिपेशन, आणि काही लोकांमध्ये खूप निराशपणा, उदासपणा किंवा चिडचिड, मेमरी लॉस अशी सुद्धा लक्षणं दिसतात. काही महिलांमध्ये मासिक पाळी उशिरा यायला लागते किंवा खूप इरेग्युलर होते पाळी, खूप कमी कधी खूप जास्त असं होऊ शकतं. काही पेशंट्समध्ये thyroid ग्रंथीचा आकार पण वाढतो, ज्याला गॉयटर म्हणतात. आता असं नाही की ही सगळी लक्षणं आहेत ती प्रत्येक पेशंटमध्ये दिसतीलच, पण यातली काही लक्षणं आहेत ती वेगवेगळ्या रुग्णांमध्ये दिसू शकतात, यातली काही तुमच्यामध्ये सुद्धा असू शकतात. आयुर्वेदाच्या दृष्टीनं ही जी अवस्था आहे हायपोथायरॉइडिझम, याला आपण कफवातप्रधान मानू शकतो. थोडक्यात सांगायचं तर शरीर जड होतं आणि एक प्रकारचा मंद गुण वाढतो, मंदपणा येतो. आता hyperthyroidism हा दुसरा प्रकार. याच्यामध्ये काय असतं की thyroid ग्रंथी जास्त प्रमाणात हार्मोन तयार करते, म्हणजेच काय तर thyroid ओव्हर ऍक्टिव्ह झालेली असते, ही ग्लँड असते ती. या अवस्थेत मेटाबॉलिझम खूप स्पीडनं चालायला लागतो. मग आयुर्वेदाच्या दृष्टीनं आपण याला पित्तवातप्रधान असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये शरीराची किंवा सगळ्या एनर्जीची वेगानं झीज व्हायला लागते, मेटाबॉलिझम खूप फास्ट असतं, त्यामुळे वजन कमी होत जातं. जरी खूप खात असलात तुम्ही तरी सुद्धा वजन कमी व्हायला लागतं. पेशंट्सना उष्णता सहन होत नाही, गरम वातावरणात राहवत नाही, खूप घाम येतो, हातपाय थरथर कापतात किंवा आतून सारखा कंप जाणवत असतो. आणि महिलांमध्ये या गोष्टीचा सुद्धा मासिक पाळीवर परिणाम होतो. शिवाय काही रुग्णां रुग्णांना वारंवार लूज मोशन्स होतात, म्हणजे मोशनची फ्रिक्वेन्सी वाढते, अशी लक्षणं असतात. तो आहे hyperthyroidism. आता इथे खूप महत्वाचा मुद्दा मी माझ्या बऱ्याच पेशंटना सांगते, तर यामध्ये ना वजनाविषयी बराच कन्सर्न असतो पेशंटला, आणि सगळ्यात जास्त चुका आहेत ना त्या वजन कमी करण्याच्या नादात हायपोथायरॉइडिझमचे पेशंट्स करतात. अनेकांना वाटतं की आता मला वजन कमी करायचंय म्हणजे खूप स्ट्रिक्ट डाएट करायला हवं. मग लोक किटो करतात किंवा झिरो कार्ब डाएट करतात, खूप कमी कॅलरीज खातात, मोजून खातात. मग सुरुवातीला वजन कमी होतं बरं का, पण काही महिन्यांनी तुम्ही हे स्ट्रिक्ट डाएट सोडलं की वजन खूप स्पीडनं वाढतं. समजा सामान्य व्यक्तीचं वजन पाच किलो वाढेल तर hypothyroid असलेल्या पेशंटचं तेच वजन सात आठ किलोनं वाढू शकतं आणि कमी व्हायला वेळ लागतो, कारण मेटाबॉलिझम स्लो झालेला असतो आणि क्रॅश डाएटमुळे आणखी स्लो होतो. म्हणून hormonalimbalance असताना क्रॅश डाएट करणं सगळ्यात चुकीचा उपाय आहे.
याच्याबरोबर औषधं घ्यायला पाहिजेत बरं का. थायरॉइडची जी औषधं आहेत ना ती खूप महत्वाची आहेत, कारण शरीरात काही हार्मोन्स कमी पडतायत ते आपण बाहेरून देतोय. पण औषधाबरोबरच तुमचा आहार योग्य हवा, तुमची झोप, तुमचा व्यायाम, ताणतणाव, तुमची मनस्थिती बदलली नाही तर हळूहळू मग औषधांचा डोस आहे ना मिलीग्रॅम्समध्ये तो वाढवत जायला लागतो. योग्य जीवनशैली असेल तर काही लोकांमध्ये औषधांचा डोस कमी सुद्धा होतो, पण तरीही थायरॉइड पूर्णपणे गेला असा दावा सगळ्यांच्या बाबतीत करणं सायंटिफिकली योग्य नाही, कारण हे लाईफ लॉंग मॅनेजमेंटचा एक प्रकार आहे. आता वजनाचं झालं, दुसरा मुद्दा आहे आहार. या बाबतीत पण खूप गोंधळ असतो. पेशंट मला सांगतात की कोणीतरी दूध बंद करायला सांगितलंय, प्रोटीन बंद करायला सांगितलंय, कोबी फ्लॉवर खाल्लं की रिपोर्ट बिघडतो असं सांगितलंय. पण मी इथे एक गोष्ट स्पष्ट करते की प्रश्न कुठल्याही एकाच पदार्थाचा नसतो, प्रश्न ना एकूण संतुलनाचा आहे. कोबी, फ्लॉवर, ब्रोकोलीमध्ये काही गायट्रोजेन्स असतात, पण ते खूप मोठ्या प्रमाणात रोज किंवा कच्च्या स्वरूपात खाल्लं तर त्याचा दुष्परिणाम होतो. आपण किती खातो ना असं कोबी, ब्रोकोली, तर सामान्य प्रमाणात तुम्ही शिजवून घेतलेल्या भाज्या खाल्ल्या तर त्यामुळे थायरॉइड वाढत नाही. आता प्रोटीन्स बाबतीत सुद्धा तेच, विशेषतः सोयाबीन, त्याच्यामध्ये फायटो इस्ट्रोजेन्स असतात, पण ते एक चांगलं प्रोटीन आहे विशेषतः शाकाहारी लोकांसाठी. आता आधीच जर प्रोटीन्स कमी आणि त्यात दूध, दुधाचे पदार्थ, सोया हे सगळं बंद केलं तर थकवा आणखी वाढतो. मध्यम प्रमाणात तुम्ही सोया खाऊ शकता, तेही शिजवून, पण तुमचं पचन मंद असेल, तुम्हाला खूप गॅसेस होत असतील, वजन वाढत असेल तर तुम्ही मूग, मसूर यासारखी कडधान्य जास्त प्रेफर करा. म्हणजेच सगळ्या पदार्थांसाठी एकच नियम सगळ्यांना लागू होत नाही. प्रत्येक थायरॉइड पेशंटने हे सगळे पदार्थ बंद करायला हवे असं नाही, कधीतरी तुम्ही खाऊ शकता. आता थायरॉइड असताना तुमचं जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, पोषण आहे, ते खूप महत्वाचं आहे, कारण हार्मोन्स, एन्झाईम्स, तुमचे स्नायू, केस, त्वचा यासाठी vitamin B twelve, D three, iron, folate हे सुद्धा खूप महत्वाचे आहे आणि यांची कमतरता बरेचदा हायपोथायरॉइडच्या पेशंटमध्ये दिसते. म्हणून फक्त टॅबलेट्स घेऊन उपयोग होत नाही, तर आहार आहारातून विशेष पोषण मिळणं पण गरजेचं असतं. तुम्हाला जर सप्लिमेंट्स घ्यायचे असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. आता पुढचा मुद्दा आहारातलाच, मीठ आणि आयोडीन. खूप छोटा आहे बरं का, पण खूप महत्वाचा आहे, कारण थायरॉइड हार्मोन तयार होण्यासाठी आयोडीन खूप महत्वाचं आहे. म्हणून आयोडाइज सॉल्ट आपण वापरायला सांगतो. नॉन आयोडाइज जे सॉल्ट आहे ते खूप दीर्घकाळ वापरणं हायपोथायरॉइडच्या पेशंटसाठी योग्य नाही. आता पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे मनस्थिती. मी पेशंट्सना नेहमी सांगते की थायरॉइड हा फक्त शरीराचा आजार नाहीये बरं का, कारण हे जे हार्मोन्स आहेत, केमिकल्स आहेत आपल्या शरीरातले, ते तुमच्या मनावर सुद्धा परिणाम करतायत. विशेषतः ज्या महिलांना सतत परफेक्ट राहायचं एक प्रेशर असतं ना, सगळं कंट्रोलमध्ये ठेवण्याची एक सवय असते किंवा झोप मिळत नाही, सारखं अस्वस्थपणा असतो, अशा परिस्थितीत शरीर कायम स्ट्रेस मोडमध्ये राहतं आणि त्याचा परिणाम हार्मोनल बॅलन्सवर कुठे ना कुठे होतोच.
काही पेशंट्समध्ये अनुवंशिकता सुद्धा असते. घरात आई, वडील, भावंड किंवा जवळच्या नातेवाईकांना जर थायरॉइडचा काही प्रॉब्लेम असेल तर तुमचा सुद्धा धोका वाढू शकतो. अर्थात अनुवंशिकता एक चान्स आहे, एक प्रवृत्ती आहे, पण तुमची जीवनशैली ठरवते की तो आजार किती पुढे जाणार आहे आणि कशा प्रकारे. आता काही उपाय, हा की पहिला महत्वाचं म्हणजे थायरॉइड मॅनेजमेंट म्हणजे योग्य औषध, संतुलित आहार, पुरेशी झोप, ताणतणाव कमी करणं आणि योग्य व्यायाम यांचा एकत्रित विचार आहे. व्यायामाच्या बाबतीत फक्त चालणं चांगलंच आहे बरं का, पण स्ट्रेंथ ट्रेनिंग सुद्धा महत्वाचं आहे. आठवड्यातनं दोन तीन वेळा तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता, बॉडी वेट वापरू शकता त्यासाठी. त्यामुळे मेटाबॉलिझम सुधारतो, विशेषतः स्नायू किंवा मसल स्ट्रॉंग होतात आणि मग हार्मोन्स जास्त चांगल्या प्रकारे काम करतात. स्ट्रेंथ ट्रेनिंग स्त्रियांसाठी नसतं हा एक गैरसमज आहे. उलट जर तुम्हाला बॅलन्स्ड आणि एनर्जेटिक जर हवं असेल शरीर तर तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, ते बॉडी वेट वापरून पण तुम्ही करू शकता. जर तुमच्या थायरॉइड लेवल्स खूप कमी जास्त होत आहेत, खूप त्रास होत असेल तर वैद्यकीय सल्ला खूप आवश्यक असतो. आयुर्वेदाच्या दृष्टीनं यामध्ये पंचकर्माचा अगदी अफलातून रिझल्ट दिसतो. विशेषतः वमन, नस्य या पंचकर्मांमुळे ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे मानेच्या वरच्या सगळ्या भागांचं शोधन व्हायला, पोषण व्हायला मदत मिळते. नस्य हा तर दिनक्रमाचाच एक भाग आहे जो प्रत्येक स्वस्थ व्यक्तीनं सुद्धा रोज करायला हवा. नस्य करण्यासाठी काय वापरायचं तर तुम्ही घरी बनवलेलं शुद्ध तूप किंवा मग लाकडी घाण्यावर तयार केलेलं शुद्ध बदाम तेल वापरू शकता. मला वाटतं तुमच्यापैकी खूप जण आपला व्हिडिओ बघून नस्य करायला लागले असतील, त्याचे फायदे सुद्धा तुम्हाला लक्षात येत असतील. तर बदाम तेल जे असतं ना ते शुद्ध असलं तर त्यामुळे सूक्ष्म कामी असतं, म्हणजे लगेच ॲब्सॉर्ब होतं आणि त्याचे लगेच रिझल्ट सुद्धा दिसायला लागतात. फक्त नस्य आहे ना अशा ड्रॉपर्समध्ये आपण भरून ते नियमित नाकात टाकायला हवं. तुमच्यापैकी आपलं बदाम तेलाचं नस्य कोणी ऑर्डर केलंय का, त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा आला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अर्थात तुम्हा सगळ्यांना आपली प्रॉडक्ट्स आवडतात, तुमचा आमच्यावर विश्वास आहे, त्याचे असंख्य रिव्ह्यू सगळेजण देत असतात, त्यासाठी खूप धन्यवाद. आता तर खूप जास्त ऑर्डर्स येत आहेत, त्यामुळे आपण वेबसाईट सुद्धा सुरू केली आहे. वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये येणारच आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी वेबसाईटवर सुद्धा ऑर्डर देऊ शकता. आता पंचकर्म किंवा वमन जे आहे, नस्य आहे, ते एकदाच केलं की झालं असं नाही थायरॉइडमध्ये किंवा कुठल्याही आजारामध्ये. ज्याप्रमाणे आपण गाडीची, घराची सर्व्हिसिंग करतो, वेळोवेळी काळजी घेतो, तसंच शरीराची काळजी घेण्यासाठी किमान वर्षातून एकदा डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या देखरेखीखाली योग्य पंचकर्म, विशेषतः हायपोथायरॉइडिझममध्ये वमन करायला हवं. योग प्राणायाम सुद्धा खूप छान हेल्प करतात बरं का. विशेषतः अनुलोम विलोम, भ्रामरी, उज्जाई असे प्राणायाम आणि काही योगासनं, विशेषतः सूर्यनमस्कार, भुजंगासन, सेतुबंधासन, पश्चिमोत्तानासन किंवा मत्स्येंद्रासन अशी आसनं खूप छान फायदा देतात. जर तुम्हाला सर्वायकलचा त्रास नसेल तर तुम्ही सर्वांगासन, मत्स्यासन, हलासन अशा आसनांचा सुद्धा सराव करू शकता. त्यासाठी आधी ट्रेनिंग घ्या.
प्राणायामात सुद्धा त्याचं ट्रेनिंग घेणं, त्याची रोज प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे. यामुळे काय होतं, प्राणायामामुळे एक साधना किंवा प्रॅक्टिस केल्यामुळे पूर्ण शरीरात नवीन चेंजेस व्हायला लागतात, नवीन सेल्स तयार व्हायला लागतात, बाकीचे अनेक इश्यूज खूप कमी होतात, एनर्जी मिळते. फक्त त्यासाठी योग्य मार्गदर्शन हवं. हे प्राणायाम, योगासनं आहेत ना, यामुळे ग्रंथींवर, सगळ्या हार्मोनल ग्लँड्सवर परिणाम होतो, त्याचबरोबर मनस्थितीवर होतो. कारण श्वास हा शरीरातला एकमेव असं साधन आहे ना, ज्यातून आपण आपल्या नर्वस सिस्टीमला थेट सिग्नल देतो की मी सुरक्षित आहे, मी शांत आहे, सेफ आहे. आणि हा जो भाव आहे ना, तो दीर्घकाळ टिकला तर तुमचा जो हार्मोनल ॲक्सिस आहे ना, त्याच्यावर खूप छान रिझल्ट दिसतात. थोडक्यात काय तर थायरॉइड हा तीन महिन्यांचा एखादा कोर्स नाही किंवा एखादी गोळी, एखादा जादुई उपाय, एखादा सोप्पा डाएट नाही बरं का. हा एक लॉंग टर्म चालणारा मॅनेजमेंटचा प्रवास आहे. पूर्ण बरं होण्याच्या अपेक्षेपेक्षा स्थिर, एनर्जेटिक आणि हेल्दी लाईफ जगणं हे थायरॉइड मॅनेजमेंटचं खरं यश आहे. तर अशा खूप सुंदर, एनर्जेटिक आणि हेल्दी आयुष्यासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. ज्यांना कोणाला थायरॉइड आहे तुमच्या परिचयातला, त्यांना हा व्हिडिओ पाठवा. त्याच्यामुळे त्यांची समज आणखी विस्तारेल, त्यांना आपल्या छोट्या छोट्या उपाया उपायांचा फायदा होईल आणि धीर मिळेल अशी मला खात्री आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.